तर नमस्कार मित्रांनो, मी अथर्व चंद्रकांत साळवे तुमचं मनापासून स्वागत करतो तुमच्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे माझं गाव माझं शहर. तर आज आपण आलो आहोत वरळी सी फूड फेस्टिवलला. तर चला तर मग या ब्लॉगच्या माध्यमातून हा सी फूड फेस्टिवल बघूयात.
D J Manish.
नमस्कार, मी अभिजित पाटील, वरळी सागरी कोळी महोत्सव समितीचा अध्यक्ष. आज या वरळीच्या समुद्रकिनारी या अकराव्या वर्षी या वरळी सागरी कोळी महोत्सव समितीतर्फे या ठिकाणी कोळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज या आयोजनामार्फत मुंबईतील विविध कोळीवाड्यातील कोळी भगिनी या ठिकाणी आले आहे. आपले स्टॉल आणि आपली कलाकृती या ठिकाणी येथे दाखवत आहे. कोळी भगिनींना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम वरळी सागरी कोळी महोत्सव समितीने करण्यात आलं आहे.
उद्या शनिवार व रविवार या दिवशी कोळी महोत्सवाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आज वरळी गावातील अस्तिक बँड, उद्या ऑर्केस्ट्रा कोळी गी- गीतांचा आणि परवा कोळी नृत्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
नमस्कार, मी सौ आकर्षिका अभिजित पाटील, या वरळी सागरी कोळी महोत्सवची सरचिटणीस. यंदाच्या अकराव्या वर्षी देखील आपण आपल्या वरळी सीफेसवर कोळी महोत्सवचे आयोजन केलेलं आहे. विविध प्रकारचे को- कोळी खाद्य संस्कृती इकडे आलात की तुम्हाला अनुभवायला मिळेल. वे- वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून आपल्याकडे स्टॉल आले आहेत कोळी महिलांचे जे बचत गट आहेत त्यांचे. त्याचप्रमाणे मी वरळीतील तसंच इतर सर्व खाद्य रसिकांना, खाद्यप्रेमींना तसेच रसिकांना विनंती करेन की आज, उद्या आणि परवा म्हणजे रविवारपर्यंत, दोन नोव्हेंबर पर्यंत हा कोळी महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. उद्या पारंपरिक कोळी गीतांचा ऑर्केस्ट्रा आहे. त्याचप्रमाणे संडेला म्हणजे रविवारी पारंपरिक कोळी नृत्य इथे सादर करणार आहेत. तर जे रसिक प्रेमी आहेत त्यांना देखील विनंती, तुम्ही पण या आणि कोळी गाण्यांसह इथल्या कोळी जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या तीन दिवसांसाठी हा सी फूड फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. वरळी कोळी महोत्सव समितीने या सी फूड फेस्टिवलचं आयोजन केले आहे. तर सर्व खाद्यप्रेमींनी आवर्जून या सी फूड फेस्टिवलला भेट द्यावी.
नमस्ते. हा भावे परिवारचा स्टॉल आहे आणि आम्ही खूप दरवर्षी असं हे अकरा वर्ष चालू आहे. आम्ही मस्त मस्त जेवण करतो आणि लोकांना देतो. आणि ते आमचं जेवण खूप त्यांना आवडतं. म्हणजे हा पहिला दिवस आहे, अजून गिऱ्हाईक थोडं सुरुवात आहे आणि पावसामुळे थोडं आम्हाला भीती वाटते, पण तुम्ही आमची ऍडव्हर्टायझिंग करा आणि आमच्या स्टॉलवर पाठवा. ते खाल्ल्यावर एकदा आलं ना की तीन दिवस सतत येणार, असं आमचं जेवण टेस्टी असतं. खूप आवडतं लोकांना आणि ते आम्हाला कमेंट सुद्धा करतात, तुमचं जेवण खूप चांगलं आहे. खूप मेहनतीने बनवतो आम्ही आणि आम्ही पंधरा जावा एकत्र असतो. <laughs> Thank you.
आम्ही वर्सा कोळीवाड्यातले. आमच्या ग्रुपचं नाव आहे आयवा ग्रुप आणि इथे आम्ही हा हे फेस्टिवल करतो, त्याला अकरा वर्ष झाले आणि आम्ही खूप छान छान मच्छी आणतो. रावस, पापलेट, सुरमई, प्रॉन्स आणि त्या काउंटरवर ग्रेव्ही वगैरे आहेत. असे विविध प्रकारचे इथे मासली मिळली जाते आणि ताजा आणि व्यवस्थित चांगलं स्वादिष्ट प्रकारचे आपले मच्छी इथे मिळली जाते. आणि शु- शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवसासाठी हा स्टॉल लागला जातो इथे. आवर्जून या आणि आमची मच्छी टेस्ट करून जावा. स्टॉल नंबर आहे नाईन टेन, नऊ दहा.
तर मित्रांनो, तुम्हीच आता एका स्टॉल धारकाची प्रतिक्रिया पाहिली, तर तुम्ही हे तीन दिवस नक्की इकडे या आणि या लज्जतदार जेवणाचा आस्वाद घ्या. एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत या सी फूड फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. वरळी सी फेस, बिंदू माधव चौकासमोर, बिंदू माधव ठाकरे चौकासमोर या सी फूड फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. तर तुम्ही आवर्जून या सी फूड फेस्टिवलला भेट द्या.
नमस्कार. अ, वरळी सागरी अ, कोळी महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही हे यंदाचे अकरावे वर्ष आहे. अ, श्री अभिजित पाटील आणि श्रीमती आकर्षिका पाटील यांच्या सौजन्याने हा कोळी महोत्सव इथे साजरा केला जातो आणि खवय्यांची नेहमीच गर्दी असते, कारण इथले वि- अ, विविध कोळीवाड्यातनं आलेल्या महिलांचे बचत गटाचे स्टॉल असतात आणि अ, कोळी अ, बांधव म्हटल्यानंतर मासे तर आलेच, तऱ्हेतऱ्हेचे मासे म्हणजे माखळं, अम, अ, को- कोळंबी, त्याच्यानंतर अम, बोंबील फ्राय, सुरमई फ्राय, पापलेट आणि झिंगा कालवण, हे सगळ्यांचा आम्ही इथे आनंद घेतो. सोबत व्हेज फूड पण असतं, त्याचा सुद्धा आनंद घेतो आणि आम्ही आमच्या नातेवाईकांना लांबून लांबून बोलावतो हा उत्सव इथे आनंदित होऊन एकत्र साजरा करायला. वर्षभराची आम्ही वाट पाहत राहतो आणि पुन्हा एकदा अ, अभिजितला आणि आकर्षिकाला शुभेच्छा. या निमित्ताने अ, हे सगळी सुंदर आम्ही सोहळा एन्जॉय करतो आहोत. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.
Hello, नमस्कार मंडळी. आपण आता फेस्टिवलला आलेलो आहे आणि हे फेस्टिवल तीन दिवस चालणार आहे. काय या इकडे मस्तपैकी नॉन व्हेज, व्हेज, काय खूप मजा आहे खाण्याची. चांगली चवदार मच्छी आहे, तर तुम्ही या ह्या फेस्टिवलचा आनंद घ्या. काय आम्ही घेतलाय, तुम्ही घ्या. आणि सतत तीन दिवस इकडे फेस्टिवल चालू आहे. काय आणि अगदी सागरी समुद्रातील जी संपत्ती आहे, ती खाण्याची जी मजा आहे ती काही औरच आहे. काय या सर्वांनी या सर्वांना नम्र विनंती आहे की या, इथे मजा घ्या काय आणि आनंद लुटा.
अप्रतिम महाराष्ट्र चवीचे उत्तम पदार्थ आहेत. सर्वांनी नक्कीच या भोजनाचा, या कार्यक्रमाचा आस्वाद नक्कीच घ्यायला पाहिजे. उत्कृष्ट चव आहे. पारंपरिकता आपली टिकली पाहिजे, जपली पाहिजे सर्वांनी. आपणही सर्वांनी या, मी पण आलोय, एवढंच आवाहन करेल.
तर मित्रांनो, तुम्ही आताच एका खाद्यप्रेमीची प्रतिक्रिया पाहिलात, तर तुम्ही सुद्धा या सी फूड फेस्टिवलला आवर्जून भेट द्या. एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत हा सी फूड फेस्टिवल चालू राहणार आहे, तुम्ही नक्की भेट द्या. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या सी फूड फेस्टिवलला नक्की भेट द्या. आणि जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, काही सांगायचं असेल तर खाली कॉमेंट करा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटत राहील. तर आज पुरतं एवढंच. तर पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा माझं गाव माझं सण. धन्यवाद.